नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
पत्रकारावर जीवघेणा हल्ला, वाळू माफिया जाधव यास अटक करा. पत्रकार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. निलंगा प्रतिनिधी. निलंगा तालुक्यातील शिरोळ वांजरवाडा येथे मागील अनेक वर्षापासून अवैध वाळू उपसा, मुरुमसह माती उत्खनन करण्याचे काम मोठ्या प्रमाणात होत आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने कलम एकशे चौवेचाळीस या ठिकाणी अनेक वेळा लावण्यात आले होते. शिरोळ वांजरवाडा येथील स्थानिक अवैध वाळू उपसा व गौण खनिज उपसा करत असलेली माहिती स्थानिक पत्रकार सलीम पठाण यांनी प्रशासनासमोर बातमीद्वारे मांडली. या बातमीचा राग मनात धरून शिरोळ वांजरवाडा येथील वाळू माफिया गणेश जाधव यांनी पत्रकार सलीम पठाण यांना दोन ते तीन वेळेस शिवीगाळ करत धमक्या दिल्या होत्या. गावचा विषय असल्याने ज्येष्ठ गावकऱ्यांनी तो मिटवण्यासाठी पुढाकार घेतला. मात्र देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकारावर जीवघेणा हल्ला करणे, फाडून टाकतो असे जाहीरपणे धमकी देणे हे मुजोरपणा पाहायला मिळाला. रविवार दिनांक एकोणतीस जून सायंकाळी अंदाजे सात वाजता वाळू माफिया गणेश जाधव यांनी पत्रकार सलीम पठाण यांना शिवीगाळ करत तू गावची बातमी छापायची नाही, जर छापलीस तर तुला उभा फाडून टाकतो अशी धमकी देऊन अंगावर वेगाने ट्रॅक्टर घातला. सुदैवाने सलीम पठाण लोखंडी बाकावर बसले होते, ते बाजूला सरकल्याने मोठा अनर्थ टळला. निलंगा तालुक्यात असे मुजोर वाळू माफिया व गावगुंड नेहमीच पत्रकारांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, मात्र पोलीस प्रशासन यांना पाठीशी घालतात अशी नेहमी गावकऱ्यांच्या माध्यमातून ऐकण्यास मिळते. या घटनेच्या निषेधार्थ निलंगा पत्रकार संघटनेच्या वतीने आज निलंगा उपविभागीय कार्यालय येथे पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत संबंधित वाळू माफिया गणेश जाधव याच्यावर कडक कार्यवाही करून त्यास तात्काळ अटक करावी व पत्रकाराला संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली. शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी एन सी दाखल न करता पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत तातडीने गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी शरदजी झाडके सरांना करण्यात आली. यावेळी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ सगरे, संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ काळगे, सचिव झटिंग अण्णा मेत्रे, ज्येष्ठ संपादक मोहनजी क्षीरसागर, परमेश्वर शिंदे, प्रमोद कदम, मोईज सितारी, माधव पिटले, अस्लम झारेकर, साजिद पटेल, राजकुमार सोनी, रमेश लांबोटे, जावेद मुजावर, शिवाजी पारेकर, राजकुमार काळे, चंद्रकांत पाटील, विशाल हलकीकर, अखिल देशमुख यांनी उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांना घटनेचा क्रम गांभीर्य सांगून शासनाने तात्काळ पत्रकार संरक्षण दोन हजार सतरा कायदा अंतर्गत कारवाई करत गुंड प्रवृत्ती असलेला गौण खनिज व वाळू माफिया गणेश जाधव यास अटक करण्यात यावी अशी मागणी सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत आरोपीला अटक न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
तसेच यावेळी छावा संघटना व संभाजी ब्रिगेडच्या वतीनेही या घटनेला तीव्र निषेध व्यक्त करून पत्रकार संघटनेला पाठिंबा दिला असून गुन्हा दाखल करून सह आरोपीला अटक होईपर्यंत छावा संघटना शांत बसणार नाही, असे निलंगा तालुकाध्यक्ष तुळसीदास साळुंके यांनी सांगितले आहे.